अमरावतीतल्या कैद्यांच्या वकिलांनी हा आरोप केलेला आहे. त्यांचं नेमकं काय म्हणणं आहे आपण पाहूया. जालिंदर सुपेकरनं पाचशे कोटी मागितल्याचं या वकिलांचं म्हणणं आहे. अमरावती कारागृहातील कैद्यांच्या वकिलानं हा आरोप केला. अमरावती कारागृहातील कैद्याच्या वकिलानं हा आरोप केलेला आहे. जालिंदर सुपेकरनं पाचशे कोटी रुपये मागितले असं त्यांनी म्हटलंय.
सुपेकरांनी तिथं भेट दिली असता साधारणतः सकाळी नऊ ते साडेबारापर्यंत ह्यांना एक विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आलं. विशेष कक्षामध्ये बोलवण्यात आल्यानंतर ह्यांना धमकवण्यात आलं की तुझी दीड हजार कोटीची प्रॉपर्टी आहे, हे तू साडेपाचशे कोटी रुपये मला दे, मी तुला ह्या सर्वांना सर्व फिर्यादीला हे करून ते सर्व माझं ऐकतील आणि ते माझ्या संबंधित आहेत आणि तू साडेपाचशे कोटी रुपये दिलास तर मी तुला ह्याच्यातनं निर्दोष बाहेर काढतो, अशा प्रकारे त्यांनी दोन हजार तेवीसमध्ये सांगितलेलं आहे.
दरम्यान मी कुणाकडेही पैसे मागितलेले नाहीयेत असं जालिंदर सुपेकर यांचं म्हणणं आहे. माझ्यावरचे सर्व आरोप हे निरर्थक आहेत. आरोपांनंतर जालिंदर सुपेकरांनी या संदर्भातलं स्पष्टीकरण दिलं.